नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये एक मोठी घडामोड घडेल असं वाटत आहे. कारण महाराष्ट्राचे असणारे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जे पक्ष आहे shivsena याच्या संदर्भात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निकाल लागेल असं सांगितलेलं आहे. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये काय निकाल लागतो याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. परंतु एक गोष्ट यामधून दिसत आहे की हा निकाल बहुतेक तरी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने लागण्याची शक्यता दिसत आहे. कारण यामुळेच सध्या परेशान झालेले एकनाथ शिंदे यांनी सारख्या आपल्या दिल्लीवारी सुरू केलेले आहेत आणि ते दिल्लीमध्ये भाजपच्या टॉप नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये हे टॉप नेते म्हणजे एकतर नरेंद्र मोदी किंवा अमित शहा, आणि त्यातले त्यात हे अमित शहा असतील हे मात्र नक्की. कारण दिल्लीवारी ही एकनाथ शिंदे यांचा आता रोजचा क्रम बनलेला आहे आणि त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे की आपल्या हातातून आता पार्टी जाईल असं त्यांना वाटत आहे. मित्रांनो, भाजपला पण माहिती आहे की आता एकनाथ शिंदे यांना साईडलाईन करण्याची वेळ झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांना साईडलाईन करून ते उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याचा प्रयत्न करतील असं तर दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या हातातून आता पक्ष, त्यांचे आमदार आणि चिन्ह हे पण जाण्याची शक्यता दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये असं दिसत आहे की यामध्ये दोन याचिका टाकलेल्या आहेत. एक जो निवडणूक आयोगाने जे shivsena हा पक्ष आणि चिन्ह आहे जे एकनाथ शिंदे यांना दिले, आणि दुसरं म्हणजे राहुल नार्वेकर यांनी ज्यावेळेस हा निकाल द्यायचा होता त्यामध्ये खूप टाईम लावला आणि टाईम लावल्यानंतर त्यांनी नंतर निकाल देताना shivsena ही एकनाथ शिंदे यांची आहे असा निकाल दिला होता. या संदर्भात दोन याचिका या सर्वोच्च न्यायालयामध्ये पडलेल्या होत्या आणि याच सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन याचिका ज्या पडल्या आहेत त्याचा निकाल हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागेल याची शक्यता आहे आणि हा निकाल जवळजवळ उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागेल असा सध्या तरी कयास लावला जात आहे. आणि त्याच गोष्टीमुळे एकनाथ शिंदे हे जवळजवळ खूप दिवस पाठीमागच्या खूप दिवसापासून दिल्लीवारी करत आहेत आणि ते भाजपच्या टॉप नेते यांची भेट घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, आता याचा रिझल्ट काय लागतो हे तर पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जी जागरूक जनता आहे त्यांना तर माहिती आहे की shivsena ही कुणाची आहे आणि shivsena लहान त्यांनी त्यांच्या डोळ्यासमोर ते shivsena कुणाची हे त्यांना माहीत असल्यामुळे त्यांना माहिती आहे की हा निकाल लागणं खूप गरजेचं आहे. या निकालाला जवळजवळ आता 2022पासून 25 3 वर्ष उलटून गेलेली आहेत आणि हा निकाल लागणं खरंच खूप गरजेचं आहे. कारण अशी जर प्रथा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये सेट जर झाली तर याचा दूरगामी परिणाम हा भारतीय राजकारणावर नंतर होणार. यासाठी ह्या गोष्टीचा लवकरात लवकर निकाल लावणं हे गरजेचं आहे. या गोष्टीला स्टार्टिंग ज्यावेळेस झाली होती ती धनंजय चंद्रचूड हे CJI होते, ज्यावेळेस ते आपले सरन्यायाधीश होते त्यावेळेस या गोष्टीला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर आणखी एक CJI बदलून गेले आणि आता आपले महाराष्ट्राचे असणारे भूषण गवई हे सरन्यायाधीश म्हणलेले आहेत. त्यामुळे आता लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लागणं हे गरजेचं आहे आणि यामुळेच सध्या एकनाथ शिंदे यांना पण सेन्स आलेला दिसतो की जर निकाल हा आपल्या बाजूने नाही लागला तर आपण साईडलाईन होऊन जाऊ आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून आपलं राजकारण हे संपूनच जाईल. त्यामुळे एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्लीवारी करत आहेत आणि भाजपच्या टॉप नेत्यांसोबत सारखं त्यांचं बोलणं चालू आहे असं तर दिसत आहे. त्यामुळे ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जास्त सक्रिय दिसत नाहीत, तर ते दिल्लीमध्ये जास्त चकरा मारताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटतं, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो रिझल्ट लागणार आहे हा कोणाच्या बाजूला लागेल हे कमेंटमध्ये नक्की कळवा.